चापगावात मुसळधार पावसाने घराची पडझड. खानापूर तालुक्यात मुसळधार पावसानं थैमान घातलाय. तालुक्यात अनेक गावात घरांची पडझड झाली असून नुकसान भरपाईची मागणी होतीये. चापगावात तीन घरं पडली. चापगाव तालुका खानापूर येथील गरीब रहिवासी मशनू अर्जुन सुतार, परशुराम महादेव जिवाई व निलवा इरप्पा अंगडी आणि नागो कुराडे आदींची गेल्या दोन ते तीन दिवसात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चापगाव परिसरामध्ये घराची पडझड झाली आहे. गरीब कुटुंबाचं प्रचंड नुकसान झालंय, म्हणून याची दखल ग्रामपंचायत पीडीओ व तलाठी यांनी ताबडतोब पंचनामा करून शासन दरबारी पाठवून देण्याची खबरदारी घ्यावी. ज्या लोकांची घराची पडझड झालेली आहे अशा लोकांना घरचा उतारा देत असताना घरपट्टी तुर्तास घेऊ नये, त्यांना सहकार्य करावे, अशा प्रकारची विनंती ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष रमेश धबाले यांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. तसेच तत्काळ तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी यांच्याकडे वेळीच लक्ष घालून त्या गरीब कुटुंबातील लोकांना राहण्यासाठी पूर्ववस्ती योजनेतून घराची मंजुरी करून द्यावी अशीही मागणी केली आहे.